साहित्य संमेलन काय असतं हे मला पण माहीत नाही अजूनपर्यंत, मी कधी गेलो नाही. मशीनचा आवाज ऐकला की एकदम सुकून भेटतो. हे ओल्ड स्कूल आहे पण ह्याचा रिझल्ट एकदम न्यू स्कूल आहे. <sighs> लय थक. निशा त्यांच्या वाईफचा टॅटू आहे, वाईफच्या नेमचा टॅटू.
नाईस टॅटू, अतिशय उत्तमरित्या काढला.
ओके, ओके. आणि आपल्या यूट्यूब चॅनलचे 300 सबस्क्रायबर पण कंप्लीट झालेत. महिन्याभरात ह्या टॅटूचा असा रिझल्ट आहे, त्यामुळे बनवताना टॅटू तुम्ही व्यवस्थित बनवत जावा. तर त्या टॅटूचा किती भोसडा केलाय बघितला. ओके, सो गाईज आता आपला वर्कआउट कंप्लीट झालेला आहे. तर आता जातो घरी फटाफट आवरून, त्याच्यानंतर आपल्याला शॉपवर पण पोहोचायचं आहे लवकर. वर्कआउट आज केला आहे, 3-4 दिवस मी जिमलाच नव्हतो आलो, त्यामुळे जास्त काही स्ट्रेंथ नव्हती, जास्त काही हेवी वर्कआउट नाही केला, पण ठीक आहे केला आहे. आता लवकर घरी जातो, फटाफट आवरतो आणि मग डायरेक्ट शॉपमध्ये. सो गाईज आता आंघोळ वगैरे करून मी फ्रेश झालो आहे. आता शॉपवर जाण्यासाठी पण मी रेडी झालेलो आहे. आता थोडासा नाश्ता करू आणि त्याच्यानंतर मग जाऊ शॉपमध्ये. असं थोडासा नाश्ता, नाश्ता म्हणजे मी जेवणच करतो, नाश्ता नसतो आपल्यापाशी, डायरेक्ट जेवण. इथनं जायचं शॉपमध्ये. शॉपमध्ये बघू कसं काय नियोजन, काय माहीत नाही, कारण की आजची तर अपॉइंटमेंट मला आठवत नाही की बुक आहे कोणता कोणाची, पण जरी अचानक झाली असेल दादांपाशी तर काय माहीत नाही, मग त्यामुळे शॉपवर पोहोचायचे. नाश्ता करून आता आपण लवकर लवकर जी पोचू शॉपमध्ये. ओके, सो गाईज आता चाललो आहे मी शॉपमध्ये, तर भेटू डायरेक्ट आता शॉपमध्ये. ही बघा आपली गाडी खतरनाकवाली, पटापट शॉपमध्ये पोचू. सो गाईज पोचले मी आता शॉपपाशी. हे बघू शकता तुम्ही, नुसतं ट्रॅफिकच ट्रॅफिक झाले स्टेडियमला. मला गाडी लावायला जागा नाही भेटली, पण तुमच्या भावानं जागा केली ना पद्धतशीर. आपल्याच दुकानाला समोर आपल्या गाडी लावून नाही भेटली तर कसं काय. आता आलोय शॉपपाशी, शॉप आता ओपन करून घेऊ. आता मी फायनली शॉपमध्ये आलेलो आहे. तर शॉपमधलं आता आपल्याला क्लिनिंग करून घ्यायचं आहे. तर शॉप क्लीन वगैरे सगळं करून घेऊ आणि मग त्याच्यानंतर बसू थोडंसं काहीतरी टाइमपास करत, कारण की आजची दुपारपर्यंत तर काही अपॉइंटमेंट नाही आहे, त्यामुळं भाऊ तुमचा फुल टाइमपास करतच बसणार आहे. त्यामुळं आता काय करायचं काय करायचं काय कळेना. आणि एक आता सिरीज आली, सिरीज बघत बसतो तेवढाच वेळ.
चालतंय. मग तुम्हाला दाखवतो एखादा क्लायंट वगैरे आला ना आजच्या दिवसभरात तर त्याचा अख्ख्या टॅटूची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. काय होतं, त्या क्लायंटला जर गडबड असली तर ते व्हिडिओ वगैरे करण्याच्या नादात लागत नाही. मी पटापट पटापट काम करून त्यांना फ्री करतो, कारण की क्लायंटला पण पुढची कामं असतात. पण ते एखादा क्लायंट आला ना फ्री टाईम घेऊन व्यवस्थित, तर मग आपण व्हिडिओ वगैरे एकदम खतरनाकवाला व्हिडिओ बनवू आणि मग तुम्हाला दाखवतो मी सगळं सीन. आणि जर दुपारी लेच बोर झालं तर आतमध्ये जाऊन तुम्हाला सगळं साहित्य संमेलन सगळं दाखवतो. साहित्य संमेलन काय असतं हे मला पण माहीत नाही अजूनपर्यंत, मी कधी गेलो नाही. पण बघू आता, माझा पण पहिला एक्सपिरियन्स आणि मग माझ्या तुमचा पण पहिला एक्सपिरियन्स. <sighs> लय थकलो बोलून बोलून बोलून, स्पीडमध्ये लय बोलायला लागते. स्पीडमध्ये नाही बोलत मी, हळूहळूच बोलतो. तर आपला व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला मी टॅटूचा व्हिडिओ दाखवला, तर त्या क्लायंटनं टॅटू बनवला आहे, साताऱ्यामध्येच बनवला आहे टॅटू बरं का एका आर्टिस्टकडं. तर त्या टॅटूचा किती भोसडा केला आहे बघितला ना, स्किन सगळी उदासली. टॅटू केलाय काय, टॅटू होता काय, टॅटू आहे कव्हरअपचा. कव्हरअपचा टॅटू जे म्हणजे जुना टॅटू होता त्याच्यावर कव्हरअप केला आहे. खालचा टॅटू दिसतो हाय असा, आणि जो वर टॅटू बनवला आहे तो पण सगळा भ्रष्ट करून टाकला आहे, अख्खी स्किन बाद करून टाकली. रेड कलर टाकला आहे, रेड कलर कुठं दिसेनाच झाला आहे, तो रेड कलर झाला आहे ब्लॅक. हे असं पद्धतीचं काम केलेलं आहे. त्यामुळे सांगत असतो, आर्टिस्ट तुम्ही नीट करताना चूज करा, पैसे घालवा आणि मग टॅटू बनवा. 1500-2000मध्ये जर तुमचं बजेटमध्ये तर हे असे टॅटू होतात बघा. असे टॅटू होऊन तुमची स्किन अख्खी बाद होती, नाही तुम्हाला रिपेअर करून भेटणार आहे ना काय. आता हा टॅटू कवर करायला 4 पट 10 पट खर्च होणार त्याला, आणि रिमूव्ह करायचं म्हणलं तर तेवढाच खर्च. त्यामुळं बनवतानाच व्यवस्थित बनवा. आता हा टॅटू बनवला आहे साताऱ्यामधल्याच एका आर्टिस्टकडून, त्यानं नाव नाही घेणार, त्यानं मला सांगितलं, पण बघताना आर्टिस्टचं काम बघा, रिझल्ट बघा कसा आहे, आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचा आर्टिस्ट चूज करा. 1000-2000मध्ये हे असं झालेलं आहे, अख्खी स्किन बाद झाली, घरातले पण त्याला एवढे ओरडत आहेत आणि त्याचं लग्न ठरलेलं आहे आता त्या क्लायंटचं. तर ते म्हणते की आता काय करायचं. सो आता थोडे दिवस त्याला जाऊन देणार आहे आपण, 15-20 दिवस, मग त्याच्यानंतर आपण त्याची प्रोसेस करणार आहे. आत्ताच त्यानं केला आहे, किती एक 20 का 30 एक महिना काहीतरी आसपास झाला आहे. महिन्याभरात ह्या टॅटूचा असा रिझल्ट आहे. त्यामुळे बनवताना टॅटू तुम्ही व्यवस्थित बनवत जावा, एवढंच म्हणायचं होतं, बाकी काय नाही. सो गाईज, आज काय अपॉइंटमेंट नाही आहे किंवा काय नाही आहे, आणि आमचं वायफाय पण चालत नव्हतं, त्यामुळं भरपूर डोकं दुखायला लागलं. आज काय काम करायला नव्हतं, त्यामुळं भरपूर बोर, म्हणजे एवढा बोर झाला की काय तुम्हाला सांगू आता. वायफाय पण आमचा कालपासून चालत नव्हता, काय झालं होतं काय माहिती, सगळं ट्रॅफिक आणि या कार्यक्रमाच्या ह्याच्यात सगळ्यांचं लक्ष तिकडंच. वायफायचं फोन केलेला आम्ही वायफायवाल्याला, आणि त्याचं पण कामामुळं त्यांना काय गडबड होती काय होती त्यांनी केलंच नाही. मग अजूनपर्यंत पण नव्हतं, पण आत्ता थोडा उशीर झाला ते येऊन वायफायचा प्रॉब्लेम आपला करून गेलेत सॉल्व. नाही तर माझा प्लॅन होता की आज काही अपॉइंटमेंट नाही आहेत किंवा काही नाही आहेत, आज सिरीज बघावी एकदम मस्तपैकी, वेळ भेटला आहे आज, तर वेळ काढून आपलं सिरीज बघायची राहिली तर ती बघून टाकावी. पण ना ती पण बॅकचा टॅटू, फुल बॅकचा टॅटू करायचा आहे आपल्याला. सो त्यासाठी टेन्सिल कसं करायचं किंवा काय करायचं त्यासाठी जे मी व्हिडिओ वगैरे बघतोय, तर आता भरपूर बोर झालो आहे मी, म्हणजे अख्खा दिवस आता काय सांगू तुम्हाला, पण ठीक आहे, काय विषय नाही. थोडासा आराम पण भेटला. आता अजूनपर्यंत तर काय अपॉइंटमेंट नाही आहे, बहुतेक आज 7 वाजताची अपॉइंटमेंट बुक आहे, मग त्यावेळेस बघू. पण तोपर्यंत आता एक व्हिडिओ बघतोय मी, कारण की आपल्याला एक 2-3 दिवसांनी अपॉइंटमेंट आपली बुक झालेली आहे. ती फुल बॅकमध्ये आपल्याला एक मोठा टॅटू करायचा आहे. सो त्यासाठी टेन्सिल वगैरे कसं काय बनवायचं ते मी बघतोय. आता यूट्यूबवरती मी बघतोय आणि यूट्यूबवरती आपल्या भाषेत किंवा हिंदीमध्ये किंवा आपल्याला समजेल अशी कुठल्या भाषेमध्ये केलेलं नाही, सगळे इंग्लिशमध्ये वगैरे. आणि इंग्लिशमध्ये पण त्यांचा ॲक्सेंट एवढा खतरनाक असतो जे की आपल्याला समजत नाही. आता आपली गावठी इंग्लिश कशी आपल्याला समजून येते, पण ते एकदम फुल ॲक्सेंटमध्ये ते काय समजत नाही. मला जर समजलं ना की कसं कसं काय करायचं, तर त्याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी हिंदी किंवा मराठीमध्ये, हिंदी मराठी एकदम व्यवस्थित जे तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये घेऊन येतो, जेणेकरून मला जसा प्रॉब्लेम आला तसा तुम्हाला पण पुढं प्रॉब्लेम नाही येऊ दे म्हणून. तर मी आता व्हिडिओ बघतोय किंवा काहीतरी मी हे करून ते तयार करणारच. आता काही विषयच नाही, कारण तयार तर आपल्याला करायला लागणार आहे. मग तयार करणार आणि त्याच्यानंतर कसं सोप्या पद्धतीनं तुम्हाला पण करता येईल आणि परत त्या नेक्स्ट टाईमला मला पण करता येईल असं मी बघून तुम्हाला एक व्हिडिओ तयार करू आणि मग त्याच्यानंतर मी अपलोड करेन यूट्यूबला. सो आता मी ते बघतोय, भरपूर बोर झाले आता माझं झालंच आहे, पण बघू आता कसं काय. 7 वाजताची अपॉइंटमेंट आहे आपली, आलं क्लायंट तर करायचं, नाहीतर डायरेक्ट घरी. ओके, आजच्यासाठी एवढंच. आज काही जास्त एवढं हे नव्हतं, पण ठीक आहे, बघूयात काय करता आलं आपल्याला. आपण तो काय क्लायंट आता आपला आलेला आहे, तर त्यांना एक छोटासा नावाचा टॅटू करायचा आहे. हा मला निशा, त्यांच्या वाईफचा टॅटू आहे, वाईफच्या नेमचा टॅटू. तर ह्या सरांना बनवायचा आहे आपल्याला यांच्या हातावरती. ओके सर, नाव काय तुमचं?
प्रतीक जाधव.
ओके, तर आता सरांच्या हातावर हा टॅटू बनवू आपण मस्तपैकी. डिझाईन आता टेन्शन मारून झालेलं आहे माझं. मग हे डिझाईन टॅटू बनवू आणि मग तुम्हाला दाखवतो टॅटू बनवताना आपण, आणि टॅटूचा फायनल रिझल्ट तुम्हाला झाल्यावर दाखवतो. ओके, तर गाईज आता आपलं डिझाईनचं पेन्सिल करून झालं या सरांच्या हातावर. आता माझं सेटअप सगळा रेडी करून घेतो आणि मग करूया डायरेक्ट टॅटूला सुरुवात. सो आज मी बनवणार आहे ह्या मशीनवर, कॉईल मशीनवर. कॉईल मशीनवरच्या लाईनिंग एकदम तगड्या आणि एकदम व्यवस्थित बसतात, त्यामुळे मला ही मशीन जास्त नावाचे वगैरे टॅटू असले छोटे तर मी ह्या मशीनवरच करतो, कारण की ह्याचं काम पण एकदम क्वालिटीचं आहे. हे ओल्ड स्कूल आहे पण ह्याचा रिझल्ट एकदम न्यू स्कूल आहे. आणि हे बघू शकता तुम्ही सरांच्या नवीन टॅटूसाठी नवीन निडल, आणि आपण प्रत्येक क्लायंटला नवीन निडल ही यूज करतोच करतो, कारण की आपण पैसे त्याच गोष्टीत घेतो, कामाचे पैसे तर घेतोच, पण इक्विपमेंट आणि सेफ सिक्युअर काम देणं क्लायंटला हे आपलं पहिलं काम आहे. त्यामुळं सेफ अँड सिक्युअर सगळं काम केलं जातं.
क्लायंटकडून आपण पैसे घेतोय म्हटल्यावर त्यांना रिझल्ट पण त्या हिशोबाचा दिला पाहिजे. मशीनचा आवाज ऐकला की एकदम सुकून भेटतो. आता नवीन ज्या ओल्ड स्कूल मशीन, आता ज्या नवीन मधल्या ह्या अशा ज्या मशीन आल्या त्या पेन मशीन किंवा हे अशा सगळ्या ज्या नवीन नवीन, त्यातला आवाज वगैरे येत नाही, त्याचा फील येत नाही त्याचा. पण ते न्यू स्कूल म्हटल्यावर काम पण आहे त्याचं क्वालिटी, पण ह्याचं मजाच वेगळी, ह्याचं कामच वेगळं नाही. Okay, let's go. आता आपण करतोय टॅटूला सुरुवात. सरांना विचारूया, सर करायचं का टॅटू चालू? तर जास्त पेन तर नाही ते आहे ना? ओके. जर तुम्हाला जास्त पेन व्हायला लागलं, जास्त दुखायला लागलं तर मला सांगा. आपण थांबून थांबून व्यवस्थित एकदम सफिशियंट वेळ घेऊन काम करूयात, गडबड काही नाही आपल्याला. सो गाईज, आता आपला टॅटू कम्प्लीटच झाला आहे, थोडाच राहिला आहे. हार्टमध्ये कलर फिल करायचा फक्त रेड, मग आपला टॅटू डन आहे. हार्टमध्ये कलर फिल करून घेऊ आता. ओके, सो गाईज, आता आपला टॅटू फायनल झालेला आहे. तुम्हाला दाखवतो टॅटूचा फायनल रिझल्ट. एक मिनिट, त्याच्या फॉर्म मारलेला आहे. सो हे बघा, हे बघू शकता तुम्ही आपल्या टॅटूचा फायनल रिझल्ट. तर असा आहे आपल्या टॅटूचा फायनल रिझल्ट. टॅटू कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सरांना विचारूया आपण, सरांना टॅटू कसा वाटला ते. सर, तुम्हाला टॅटू कसा वाटला?
Nice tattoo.
Okay.
अतिशय उत्तमरित्या काढला.
ओके. सो हा टॅटू सरांनी त्यांच्या वाईफसाठी सरप्राईज गिफ्ट केलेला आहे. सो आता ही व्हिडिओ आपण काही लगेच नाही टाकणार, पण सर त्यांचे व्हिडिओ तिकडं सरप्राईज देताना ते आपल्याला शेअर करतील, मग आपल्याला त्यांनी पाठवली तर आपण हा व्लॉगमध्ये नक्की टाकू. त्यांच्या वाईफसाठी त्यांनी हा सरप्राईज गिफ्ट केलेला आहे. मग बघूया आता त्यांच्या पण रिॲक्शन कशा असतात आणि बघू मग पुढचा विषय कसं काय. हा आहे आपला टॅटूचा final result. Okay, so guys, आजचा व्लॉग आपण आज इथंच संपवणार आहे. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि ह्याच्या मागचे पण व्लॉग तुम्हाला कसे वाटलेत मला कमेंटमध्ये सांगा. आपण daily vlog करतोय, त्याच्या गेले 5 दिवस मी व्लॉग टाकलेले आहेत आणि आजचा पण हा 6वा व्लॉग आपला पडणार आहे. तर कमेंटमध्ये जावा, भरपूर कमेंट करा, लाईक शेअर कमेंट पण करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, त्यांना सांगा आपले व्लॉग बघायला. आणि आपल्या यूट्यूब चॅनलचे 300 सबस्क्रायबर पण कंप्लीट झालेत, त्यामुळं ठीक आहे, काय विषय नाही. तर आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.